चित्रपट पाहायला सगळ्यांनाच आवडतो, तर अनेकांना त्यामध्ये काम करायची इच्छाही असते. अनेक जण त्यासाठी जीवनाचा आटापिटा करून मुंबई, दिल्लीसारख्या शहरात वर्षानुवर्ष स्ट्रगल करत असतात. तरीही अनेकांना लवकर संधी मिळत नाही. चित्रपटात काम करायचं म्हणजे तुम्हाला अभिनय करता आला पाहिजे, ही पहिली अट असते. नागराज मंजुळेसारख्या दिग्दर्शकाचे अपवाद वगळता सर्वच चित्रपटांमध्ये अनुभवी कलाकारांची निवड केली जाते. पण काही दिग्दर्शक काही वेगळं करू पाहतात आणि सतत काही नवीन करण्याचा प्रयत्नही करत असतात. अशीच जगाने नोंद घेण्यासारखी घटना मल्याळम चित्रपट विश्वात घडली आहे आणि चित्रपटसृष्टीतही. मल्याळम मूवीचे दिग्दर्शक अरुण वर्मांनी आपल्या आगामी बेबी गर्लसाठी अवघ्या 5 दिवसाच्या बाळाची मुख्य भूमिकेसाठी निवड केली आहे. कदाचित जगात ही एकमेव घटना असेल की वयाच्या 5व्या दिवशी मुलीला फिल्ममध्ये काम करायची संधी मिळेल. मॅजिक फ्रेम्स प्रोडक्शन हाऊसचे एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर अखिल यशोधरन यांची ही मुलगी रुद्रा. 5 दिवसापूर्वीच तिने या विश्वात पदार्पण केलं आणि लगेचच चित्रपट जगात ती आली. तिरुवनंतपुरममध्ये चित्रपटाची शूटिंग चालू झाली असून लवकर ती प्रेक्षकांना पाहायला मिळेल, असे वर्मा यांनी सांगितलं.